परेड सावधान. सुरू.
15 ऑगस्ट 2025, तंबाखू मुक्त शाळा अभियान, तंबाखू मुक्त शाळा शपथ. सगळ्यांनी माझ्या पाठीमागे बोलायचं आहे. तंबाखू, जर्दा, धूम्रपान, इलेक्ट्रॉनिक सिगारेट, पेन हुक्का यांच्या सेवनामुळे होणाऱ्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा आज संकल्प करीत आहे. माझी शाळा, माझे घर आणि माझ्या आजूबाजूचा परिसर तंबाखू मुक्त राहावा. इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. माझी शाळा, माझे घर, माझे गाव, माझे शहर आणि माझा महाराष्ट्र तंबाखू मुक्त बनवेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.